श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीनं ट्रस्टच्या एकशे बत्तीसाव्या वर्षी गणेशोत्सवात हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराची प्रतिकृती साकारण्यात येत आहे. गणेश चतुर्थीला शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजून अकरा मिनिटांनी कर्नाटक हुमनाबाद येथील श्री दत्त संप्रदायाचे श्री ज्ञानराज महाराज माणिकप्रभू यांच्या हस्ते श्रींची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर मंदिरावरील विद्युत रोषणाईचे उद्घाटन सायंकाळी सात वाजता केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते होईल, अशी माहिती ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी व सरचिटणीस हेमंत रासने यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण, उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सहचिटणीस अमोल केदारी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, मंगेश सूर्यवंशी, सौरव रायकर, विशाल केदारी, राजाभाऊ गोडके, सिद्धार्थ गोडसे आदी उपस्थित होते. शनिवार प्राणप्रतिष्ठापनेपूर्वी सकाळी साडेआठ वाजता मुख्य मंदिरापासून सिंहरथातून श्रींची आगमन मिरवणूक काढण्यात येणार आहे. आकर्षक फुलांचा रथ साकारण्यात आला असून दोन सिंहांच्या प्रतिकृती रथावर लावण्यात येणार आहेत. प्रतिष्ठापनेनंतर उत्सव मंडपात दुपारी बारापासून भाविकांनी श्रींच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे. सायंकाळी विद्युत रोषणाई व सजावटीचे उद्घाटन होणार आहे. आशियातील सर्वात उंच शिवमंदिर म्हणून जटोली मंदिर ओळखले जाते. उत्तुंग हिमालयाच्या सानिध्यात प्रतिष्ठित आणि अत्यंत पवित्र असलेल्या मंदिराची तेजस्वी प्रतिकृती साकारण्यात आली आहे. यंदाची प्रतिकृती असलेले हिमाचल प्रदेशच्या सोलन येथील जटोली शिवमंदिर हे डोंगराच्या माथ्यावर वसलेले भव्य मंदिर आहे. जटोली हे नाव महादेवाच्या लांब जटांवरून पडले आहे. हे मंदिर स्थापत्यकलेचा चमत्कार आहे. भगवान शिवाच्या सर्वात प्राचीन मंदिरांपैकी एक असून हे मंदिर एकेकाळी भगवान शंकराचे विश्रामस्थान होते असे मानले जाते. पुण्याच्या गणेश विसर्जन मिरवणुकीचं मुख्य आकर्षण असलेला दगडूशेठ गणपती बाप्पा हे विसर्जन मिरवणुकीत रात्री सहभागी होतात. पण मागील वर्षाप्रमाणे यंदा देखील परंपरेप्रमाणे विसर्जन मिरवणुकीत रात्री सहभागी न होता दगडूशेठ गणपती दुपारी चार वाजता मिरवणुकीत सहभागी होणार आहे. सुरक्षेच्या दृष्टीने देखाव्याच्या परिसरात सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. तसेच फरासखाना चौक, बाबूगेनू गणपती, कैलासवासी श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर, सिटी पोस्ट अशा परिसरात देखील सी सी टी व्ही कॅमेरे असणार आहेत. याशिवाय मंदिर परिसरात कायमस्वरूपी असलेल्या कॅमेऱ्यांचा वॉच उत्सवात असणार आहे. त्यामुळे तब्बल एकशे पन्नास कॅमेऱ्यांद्वारे या परिसरावर पोलीस यंत्रणेसोबत ट्रस्टची दोनशे पन्नास पुरुष व महिला यांची खाजगी सुरक्षा व्यवस्था लक्ष ठेवणार आहे. पुणे शहर महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यासह कॅन्टोन्मेंट बोर्ड हद्दीलगत गणेश भक्तांसाठी तब्बल पन्नास कोटींचा विमा ट्रस्टतर्फे काढण्यात आला आहे.
दिनांक सात सप्टेंबर रोजी आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं तर नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानचं श्रद्धास्थान असलेल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या उत्सवाचा सु शुभारंभ होत आहे. सकाळी साडेआठ वाजता गणपती बाप्पा मंदिरापासून त्याचं निघून आपल्या जो उत्सव मंडप आहे त्या ठिकाणी सकाळी साडेनऊ ते दहा वाजता गणपती बाप्पाचं त्या ठिकाणी आगमन होईल. त्यानंतर माणिक प्रभू महाराज यांच्या हस्ते गणपतीची प्राणप्रतिष्ठा होईल. त्यानंतर बारा वाजल्यापासून त्या संपूर्ण दहा दिवस हा गणपती बाप्पा लोकांना, भाविकांना दर्शनाकरता उपलब्ध राहील. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सात वाजता विद्युत रोषणाईचं उद्घाटन केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय मुरलीधर मोहोळ यांच्या शुभ हस्ते केले जाईल. दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी हा गेली चाळीस वर्ष महिलांचा जो उपक्रम आहे अथर्व शिष्य पठणाचा, तो ऋषीपंचमीला पहाटे सहा वाजता त्याची सुरुवात होईल. एकतीस हजार महिलांच्या अथर्व शिष्य पठणाने तो ऋषीपंचमीचा कार्यक्रम साजरा केला जाईल. त्यानंतर संपूर्ण दहा दिवस त्या ठिकाणी अभिषेक, याग, सत्यविनायक महापूजा या सगळ्या धार्मिक विधींचं आयोजन केलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर संध्या अनंत चतुर्थीच्या दिवशी दुपारी चार वाजता गणपती बाप्पाचं विसर्जन यावर्षीसुद्धा दुपारी चार वाजता करण्यात येईल.